S M star Marathi.
नमस्कार, मी Premika Kamble, S M star news मध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊ आज दिवसभरातल्या ताज्या घडामोडी.
अल्पसंख्याक समाजातील सहा वर्षीय नाबालिकेचा पालकावर दबाव टाकून जबरदस्तीने साखरपुडा सोहळा संपन्न. पीडित कुटुंबास न्याय मिळवून देण्यासाठी भिमशक्ती संघटनेचे सुनील जावळेंची पोलीस प्रमुखाकडे धाव. तर या प्रकरणी स्थानिक स्थानिक पांढरपेशींचा हस्तक्षेप हस्तक्षेप तर डोंबारी समाज आक्रमक. नाबालिका ही आर्थिक विषमतेचा बळी असलेबाबत समाज बांधवात चर्चा. काय आहे नेमकं प्रकरण, चला तर मग आपण जाणून घेऊ. तासगांव तालुक्यातील ही घटना आहे. या प्रकरणाला जात पंचायतीची झालर असून आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचे दारिद्र्य या प्रकरणास जबाबदार आहे. कारण म्हणतात ना, ज्याची चूल बंद त्याची अक्कल बंद, या उक्तीप्रमाणे या पीडित कुटुंबाची आर्थिक स्थिती आहे. म्हणूनच पीडितेच्या कुटुंबाने घर बांधणीसाठी एका व्यक्तीकडून उसने पैसे घेतले होते. उत्पन्नाचा स्रोत नसल्यामुळे परिस्थिती अत्यंत हालाकीची, यामुळे उसने पैसे परत देण्याचा अवधी निघून गेल्याने संबंधिताकडून वारंवार पैशाची मागणी होऊ लागली. वेळेत आपण उसने पैसे देऊ शकलो नाही या विवंचनेनं पीडित कुटुंबाची लाचार मानसिकता निर्माण झाली. यातच संबंधिताने उसने घेतलेले पैसे देऊ शकत नसाल तर बदल्यात आमच्या मुलाला तुमची सहा वर्षीय नाबालिक मुलगी द्या असा वारंवार तगादा लावला. शेवटी पीडित कुटुंबाचा नाईलाज झाला. रीतिरिवाजाप्रमाणे संबंधिताने आपल्या मुलग्यासोबत सहा वर्षीय नाबालिकेचा साखरपुडा सोहळा उरकून घेतला. नाबालिका ही कुटुंबाच्या आर्थिक विषमतेचा बळी असल्याबाबत समाज बांधवात चर्चा सुरू झाली. तासगाव पोलीस ठाण्यात संबंधिताविरोधात तक्रार दाखल केली, पण स्थानिक पांढरपेशींच्या दबावामुळे कारवाई करण्यास टाळाटाळ करीत तासगाव पोलिसांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने भिमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुनील जावळेंनी जिल्हा पोलीस प्रमुख माननीय संदीप घुगे यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली. पाच दिवस झाले तरीही कारवाई मात्र शून्य. सांगली जिल्हा पोलीस प्रमुख माननीय संदीपजी घुगे यांच्याकडे भिमशक्ती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सुनील जावळेंनी पुन्हा लेखी तक्रार दाखल करून संबंधितावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. चार दिवसात कारवाई न झाल्यास भिमशक्ती सामाजिक संघटनेकडून धरणे आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
आज अ, सांगली इथं एस पी साहेबांनी आम्ही निवेदन दिलेलं आहे. याच्या अगोदर पण दो चोवीस तारखेला निवेदन दिलेलं होतं, परंतु अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. तर तासगावमध्ये काही पंचांनी आणि इचलकरंजीचा एक आमचा माणूस आहे, त्यानं उसना पैसे दिलं होतं घर बांधायला, त्या माध्यमातून पैसे दिले नाही म्हणून मुलगी त्याच्या भावाच्या पोरग्याला त्यानं केलेली आहे. ती मुलगी आहे सहा वर्षाची आणि त्या मुलगीचा साखरपुडा केलेला आहे. म्हणून आम्ही भिमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने हे तक्रार दिलेली आहे. तर भविष्यात पण असं ह्या डोंबारी समाजामध्ये होऊ नये म्हणून आम्ही भिमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने हे लढा देत आहे आणि पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर चौकशी करून कारवाई करावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. तसंच तासगाव पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे प्रकार घडलेला आहे, तर ह्या तिथल्या पोलिसांनी लवकरात लवकर चौकशी करून गुन्हा दाखल करावा. असं नाही झाल्यास आम्ही संघटनेच्या मार्फत पोलीस स्टेशनच्या दारी धरणे आंदोलन करणार.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.